या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळासोबत मागील 2 दिवस निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी तातडीने मेळावा बोलावला. मुंबईत हा मेळावा पार पडणार आहे. या तातडीच्या मेळाव्यात मनसे प्रमुख Raj Thackeray हे कोणतं भाष्य करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. विधानसभा निवडणुकीतील अपयशानंतर मतदार यादीबाबत Raj Thackeray यांनी शंका उपस्थित केली होती. त्यानंतर Raj Thackeray यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी बूथनिहाय मतदार यादीची पडताळणी करण्याची सूचना केली होती. त्याशिवाय संघटनात्मक बांधणीचे आदेश दिले होते. मागील 2 दिवस महाविकास आघाडीसोबत Raj Thackeray यांनी निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली. या दरम्यानच्या भेटीत Raj Thackeray यांनी आक्रमक भूमिका घेत निवडणूक अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती केली. मतदार यादी घोळही त्यांना लक्षात आणून दिला. मतदार यादी सदोष असेल तर त्रुटी दूर करेपर्यंत 6 महिने निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी त्यांनी केली होती. Raj Thackeray यांनी निवडणूक आयोगाच्या भेटीनंतर तातडीने पक्ष मेळावा बोलावला आहे. रविवारी 19 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. यात BLA गटाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. या बैठकीत आगामी निवडणुकांसाठी पक्षाची रणनीती, बूथ लेव्हल एजंट्सची भूमिका, मतदारसंघ निहाय जबाबदाऱ्या आणि प्रचाराचे दिशानिर्देशक या विषयांवर Raj Thackeray मार्गदर्शन करण्याची शक्यता आहे. या तातडीच्या बैठकीमुळे मनसे कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली असून निवडणूक आयोगाशी झालेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray कोणत्या नव्या सूचना देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.